चैत्राच्या महिन्यामंदी गिरिजा शंकराजवळी. चैत्राच्या महिन्यामंदी गिरिजा शंकराजवळी. म्हातारा शंभू देव शिन गिरजाची कवळी. म्हातारा शंभू देव शिन गिरजाची कवळी. म्हातारा शंभू देव गळती त्याजी लाळ. म्हातारा शंभू देव गळती त्याजी लाळ. गिरजा मसुरीची डाळ, गिरजा मसुरीची डाळ. म्हातारा शंभू देव हालती त्याजी मान. म्हातारा शंभू देव हालती त्याजी मान. गिरजा नागिनीच पान, गिरजा नागिनीच पान. म्हातारा शंभू देव हालती त्याजी दाढी. म्हातारा शंभू देव हालती त्याजी दाढी. गिरजा दवण्याची काडी, गिरजा दवण्याची काडी. म्हातारा शंभू देव दाढी लोळती केरा मंदी. म्हातारा शंभू देव दाढी लोळती केरा मंदी. गिरजा नार भरा मंदी, गिरजा नार भरा मंदी. म्हातारा शंभू देव दाढी लोळती भुईला. म्हातारा शंभू देव दाढी लोळती भुईला. गिरजा बोलती आईला, गिरजा बोलती आईला. जोडा कुणी पाहिला, जोडा कुणी पाहिला. म्हातारा शंभू देव माशा घोंगती अंगाला. म्हातारा शंभू देव माशा घोंगती अंगाला. गिरजा राणीच्या रंगाला, गिरजा राणीच्या रंगाला. म्हातारा शंभू देव त्याचे पडले तर दात.
म्हातारा शंभू देव त्याचे पडले तर दात. गिरजा येईना मांडवात, गिरजा येईना मांडवात. गिरजा नार कुंकुलेती जसं बेलाचं पान. गिरजा नार कुंकुलेती जसं बेलाचं पान. शंभू महादेव बोलत्यात कवा जाईल हुडपण. शंभू महादेव बोलत्यात कवा जाईल हुडपण. शंभू महादेव बोलत्यात कवा जाईल हुडपण.